आझिम भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र संदीप भाऊ. जसं
आझिम भाऊ, आज आपण आलेलो आहे आपल्या व्ह्युअर्ससाठी तुमचा हा जो काही नवीन स्टॉक ॲड झालेला आहे तो दाखवण्यासाठी. तर आझिम भाऊ, कोणकोणत्या गाड्या स्मॉल कमर्शियलमध्ये उपलब्ध आहे तुमच्याकडं आणि लोनची काय फॅसिलिटीज आहे, लोकेशन काय आहे, त्याबद्दल माहिती द्या.
फॅसिलिटी आपल्याकडे झिरो डाऊन पेमेंट ते पन्नास ते सात हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये आहे. आणि गाड्या आपल्याकडे टाटा एस, अशोक लेलँड दोस्त, चार बोल्टी, पाच बोल्टी, बले बलेरो बलेरो पिकअप, त्याच्यानंतर मेगा एक्सल, सुपर कॅरी पेट्रोलमध्ये, डिझेलमध्ये, त्याच्यानंतर intra V thirty, V ten. आणि शेतकऱ्यांसाठी भरपूर असा स्टॉक आहे आमच्याकडे. जे शेतकरी शेत शेतीमाल वाहतूकवर आहे ना, त्यांच्यासाठी भरपूर भरपूर असा मा माल स्टॉक आहे आपल्याकडे. ही गाडी आलेली आहे दोन दोन हजार बावीसची टाटा एस गोल्ड, दोन हजार बावीसची गाडी, शेतकरी माणसासाठी एकदम झिरो डाऊन पेमेंटवर आलेली गाडी, झिरो डाऊन पेमेंटवर.
काय सांगता भाऊ? झिरो डाऊन पेमेंट. काय डिटेल राहणार आहे?
दोन हजार बावीसची गाडी, पेपर आठ आठ दहा दहा महिने चालू आहे रनिंग, टायर वगैरे चांगले गाडीला. गाडी फक्त अकरा हजार ते बारा हजार किलोमीटर चाललेली आहे गाडी. गाडीची प्राईस ठेवलेली आपण साडेचार लाख रुपये, परंतु चार लाख एकवीस हजारमध्ये फायनल देऊ आणि चार लाख एकवीस हजार रुपये लोन करून देऊ.
किती भरायचे?
हिला बा काय लागेल तुम्हाला, फक्त नावावर करायची आणि ॲग्रीमेंट वगैरे, झिरो डाऊन पेमेंटवर,
झिरो डाऊन पेमेंट. जबरदस्त भाऊ, गाडीची म्हणजे व्हिडिओची सुरुवातच zero down payment पासून झाली.
झिरो डाऊन पेमेंटवरूनच करून देतो.
आता नेक्स्ट
नेक्स्ट गाडी टाटा एस गोल्ड, दोन हजार वीसची गाडी. गा
इकडे उभे राहा.
गाडी जशी मुचे लावलेली आहे गाडीला, मुचे मुचे सारखीच कडक गाडी एकदम,
बोला.
मुचेवाला बाबा अशी गाडी एकदम कडक गाडी आहे. गाडी फक्त एकवीस हजार किलोमीटर चाललेली गाडी, दोन हजार वीसची गाडी आहे. टायर वगैरे चारी बटन आहे गाडीला, गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली आम्ही चार लाख अकरा हजार रुपये, चार लाख अकरा हजार रुपये.
चार लाख अकरा हजार,
ही गाडी फायनल करून देऊ तीन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये,
तीन लाख ऐंशी हजार final,
तीन लाख ऐंशी हजार रुपये फायनल आणि तीन लाख ऐंशी हजार रुपये लोन बी,
zero down payment, zero down payment.
ही बी झिरो डाऊन पेमेंटवर. आमच्या शेतकरी बंधू असो किंवा आमचं ड्रायव्हर किन्नर माणूस किन्नर माणूस असो किंवा कोणी अजून उद्योग करणारा किंवा लोकल चालवणारा, ज्याच्याकडे काही संपत्ती नाही, ज्याच्याकडे काही पैशाचा काही आहे नाही, अशांना आम्ही अशा गाड्या अवेलेबल करून यांना झिरो डाऊन पेमेंटमध्ये देतो.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे दोन हजार एकोणीसची बी एस फोरमध्ये, टाटा एसी गोल्डच आहे. दोन हजार एकोणीसची गाडी आहे. गाडीला चारी टायर बटन आहे. गाडीचे पेपर एक एक वर्षाचे आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली चार लाख रुपये. या गाडीची प्राईस जास्त कमू नये, कस्टमर हे बी कमेंट करत असेल तुम्हाला का त्या गाडीची वीसच्या गाडीचे चार लाख अकरा हजार सांगितले आणि हिचे चार लाख रुपये काऊन सांगितले. ही गाडी आहे बी एस फोर, ती आहे बी एस सिक्स.
अच्छा अच्छा,
बी एस फोर गाडी आहे, चारी टायर बटन आहे. या गाडीची प्राईस आपण चार लाख रुपये ठेवलेली आहे. तीन लाख सत्तर हजारमध्ये फायनल करून देऊ आणि तीन लाख तीस हजार रुपये लोन बी मारून देऊ. फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट आणावं लागेल.
तीस हजार रुपये.
फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट आणा. सेकंड ऑनर गाडी आहे. गाडी खूप छान अशा कंडिशनमध्ये, सील टू सील ओरिजिनल गाडी, दोन हजार एकोणीसची गाडी आहे. त्याच्यानंतर same condition Tata Tata A C Gold दोन हजार एकोणीस मॉडल, चारी टायर बटन. गाडीची प्राईस चार लाख रुपये ठेवलेली आहे. तीन लाख सत्तर ते तीन लाख पंच्याहत्तर हजारमध्ये फायनल करून देऊ. तीन लाख तीस हजार रुपये लोन मारून देऊ. फक्त तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट आला याला.
तीस ते चाळीस हजार.
तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन.
कधीची गाडी आहे?
दोन हजार एकोणीसचे पेपर नवीन आहे. एक वर्षाचा इन्शुरन्स, एका वर्षाची पासिंग. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडी एम एच चोवीसमध्ये आहे. गाडी छान अशा कंडिशनमध्ये बनली बनलेली एकदम. नेक्स्ट त्याच्यानंतर टाटाचीच गाडी आहे, मेगा एक्सल. टाटा मेगा एक्सल अठरा एकोणीस मॉडल, दोन हजार अठरा एकोणीस मॉडल आहे. या गाडीची प्राईस आपण ठेवलेली साडेतीन लाख रुपये. ही गाडी करून देऊ आपण तीन लाख अकरा हजार रुपयामध्ये फायनल. आणि ह्या गाडीवर एक मिनिमम सत्तर साठ ते सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल, कारण ह्या गाडीचं थोडं व्हॅल्युएशन कमी आहे, त्याच्यामुळं लोन कमी होतं.
अच्छा अच्छा, लोन कमी होईल.
हां, आणि याच्यात जास्त कस्टमर असे येते का हे कॅशमध्ये घेऊन चालले जाते. कॅश टूमध्ये आलं तर आपण ही गाडी तीन लाख ऐंशी ते पंच्याऐंशी हजारमध्ये कॅशमध्ये देऊन टाकू. पेपर नवीन आहे, चारी टायर बटन आहे गाडीला, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, टाटा मेगा एक्सल. त्याच्यानंतर येतो हमसफर.
हमसफर.
हमसफर संदीप भाऊ, या गाड्यांचं इतकं डिमांड आहे. सुपर कॅरी डिझेलमध्ये, एम एच ट्वेंटी लोकल छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे.
गाडी नवीन आहे
नाही, दोन हजार एकोणीसची गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे, डिझेल गाडी आहे, सुपर कॅरी डिझेलमध्ये आहे. दोन हजार एकोणीसची गाडी आहे. गाडीची प्राईस आपण ठेवलेली चा सव्वा चार लाख रुपये. या गाडीला आपण फायनल चार लाख रुपयामध्ये देऊ आणि या गाडीवर साडेतीन लाख रुपये लोन करून देतो.
म्हणजे समोरच्यानं किती भरायचे?
पन्नास हजार रुपये आणा फक्त, फक्त पन्नास हजार रुपये आणा, सुपर कॅरी घेऊन जा आमच्याकडून, बाकीचं लोन करून देतो.
पन्नास हजार रुपये. टायर वगैरे
गाडीला टायर वगैरे चारी बटन आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, लोकल औरंगाबाद नंबरमध्ये आहे. गुड कंडिशन, सुपर कॅरी, मार्केटमध्ये भेटत नाही गाड्या, आपल्याकडे अवेलेबल आहे.
जबरदस्त.
त्याच्यानंतर महिंद्रा जितो
तो काय सांगता?
दोन हजार सोळाचा आहे. जितो सात प्लस सोळा आहे. गाडीला चारी टायर सील टू सील आहे, अजून याचे बटन बी उघडेल नाही. दोन हजार सोळाची गाडी आहे. बी एस थ्री मॉडेलमध्ये येते ही गाडी, बी एस फोरमध्ये नाही येते, बी एस थ्रीमध्ये.
बी एस थ्री
दोन हजार सोळाची अडीच लाख रुपये ऑफर हिचं, अडीच लाख रुपये ऑफर आहे.
अडीच लाख रुपये.
दोन लाख एकतीस हजार रुपयामध्ये देऊ आणि दीड लाख रुपये लोन मारून देऊ.
सत्तर ते ऐंशी हजार रुपये डाउन पेमेंट लागेल. आणि जर जर कोणी आमचं घेणारा तुमचा व्ह्युअर्स, तुमचं फ्लावर फॉलोअर्स, जर तुमचा फटफटीचा सबस्क्रायबर जर आला, आम्हाला सांगितलं का आम्ही फ फटफटीचा फ सबस्क्रायबर आलो, आमच्या आमच्याकडे जर व्हिजिट दिला तर ही गाडी दोन लाख अकरा हजार रुपयामध्ये कॅशमध्ये देऊन टाकू.
सत्तर ते ऐंशी हजार रुपये. सबस्क्रायबर दोन लाख अकरा हजार
दोन लाख अकरा हजारमध्ये कॅश टू कॅश देऊन टाकू. चारही टायर बटन व्ह्युअर्ससाठी एक एक वर्षाचे पेपर नवीन आहे, चारही टायर बटन आहे, गाडी फर्स्ट ओनरमध्ये.
फटफटी बाबाच्या व्ह्युअर्ससाठी. नेक्स्ट
त्याच्यानंतर टाटा इंट्रा व्ही थर्टी,
काय सांगता
गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी एकदम कमी चाललेली गाडी, म्हणजे काहीच चाललेली नाही.
भाऊ? मला इंट्राबद्दल थोडी माहिती पाहिजे होती नॉलेजसाठी. इंट्रामध्ये किती मॉडेल आहे, कोणकोणते मॉडेल आहे?
इंट्रामध्ये चार मॉडल आहे, Intra V thirty, Intra V ती ट्वेंटी, इंट्रा व्ही थर्टी आणि इंट्रा व्ही फिफ्टी.
अच्छा, या सगळ्या मॉडेलमध्ये चेंजेस काय?
हे व्ही इंट्रा इंजन चेंजेस आहे, मॉडल चेंजेस आहे, इंजन सी सी चेंजेस आहे, लहान मोठी, आणि हौदाचे बॉडी आहे त्याच्यामध्ये बी लहान कमी आहे.
अच्छा,
ही इंट्रा व्ही थर्टी आहे, साडेआठ फूटमध्ये गाडी आहे, चारी टायर बटन आहे गाडीला. गाडी फक्त चौदा हजार किलोमीटर चाललेली आहे, फक्त चौदा हजार किलोमीटर चाललेली आहे.
चौदा हजार,
गाडी वीस एकवीसची आहे, दोन हजार वीस एकवीसची. सहा लाख एकतीस हजार रुपये ऑफर आहे, सहा लाख रुपयामध्ये फायनल देऊ. या गाडीला आपल्याला कमीत कमी लाख रुपये डाउन पेमेंट लागेल, एक लाख रुपये, कारण या गाड्यावर लोन कमी होतं थोडं, मार्केटिंग म्हणजे गाडी एकदम खूप छान अशा कंडिशनमध्ये आहे.
एक लाख रुपये. कंडिशन वगैरे कशी?
गाडी फर्स्ट ओनर आहे, गाडी काहीच चाललेली नाही, सील टू सील गाडी. त्याच्यानंतर मारुती सुझुकी सुपर कॅरी,
काय सांगता?
गाडी पेट्रोलमध्ये आहे, दोन हजार वीसचा मॉडल आहे, local Chhatrapati Sambhajinagar R T O आहे. गाडी छान अशा कंडिशनमध्ये, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. या गाडीची प्राईस आपण ठेवलेली चार लाख रुपये, परंतु ही गाडी आपण साडेतीन लाख रुपये मी फायनल देऊ आणि साडेतीन लाख रुपये लोन बी करून देऊ या गाडीवर.
चार म्हणजे किती द्यायचे?
हिला zero डाउन पेमेंट, पैसे लागणार नाही.
Zero down payment. जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
म्हणजे पैसे कोणते लागणार, तुमचा ॲग्रीमेंट आणि नावावर करायचे पैसे, बस तेवढंच खर्च आहे, बाकी झिरो डाउन पेमेंट, झिरो डाउन पेमेंटमध्ये.
हां, बस तेवढाच खर्च आहे, बाकी तुम्ही झिरो डाऊन पेमेंटमध्ये काढून देणार आहे.
फर्स्ट ओनर गाडी दोन हजार वीसची आहे, सुपर कॅरी पेट्रोलमध्ये. त्याच्यानंतर हे आहे लहाना बदकचा बच्चा,
काय सांगता?
टाटा झीप दोन हजार अठरा मॉडल आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली आपण दोन लाख अकरा हजार रुपये, दोन लाख अकरा हजार रुपये, दोन लाख रुपयामध्ये फायनल देऊ.
दोन लाख अकरा हजार,
आणि लोन जर कोणी कस्टमर कॅशमध्ये येत असेल तर त्याला एक लाख नव्वद हजारमध्ये कॅशमध्ये बी देऊन टाकू,
एक लाख नव्वद हजार कॅशमध्ये.
एक लाख नव्वद हजारमध्ये कॅश देऊन टाकू. पेपर नवीन राहणार गाडीला, गाडी फर्स्ट ओनर एम एस ट्वेंटीमध्ये. हां, याची डिटेल तर आहे नाही म्हणा आपल्याकडे. त्याच्यानंतर हे बलेरो पिकअप ठे ठेवत नाही आपण, हे ते मित्राची म्हणून आणून उभी केलेली आहे.
तसे तुम्ही कार वगैरे ठेवत नाही.
Mahindra Max Bolero one point three दोन हजार दोन हजार अठरा मॉडल, गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे. दोन हजार अठराची आहे. गाडीची प्राईस ठेवलेली आपण सात लाख रुपये, सात लाख रुपये, सहा लाख ऐंशी हजारमध्ये फायनल देऊ आणि सहा लाख रुपये लोन बी मारून देऊ.
सात लाख द्यायचे किती?
साठ हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल फक्त, फक्त साठ हजार रुपये डाऊन पेमेंट.
साठ हजार. कोणती गाडी हो?
महिंद्रा मॅ Mahindra Bolero F B one point three दोन हजार अठरा मॉडल,
जबरदस्त भाऊ. फक्त साठ हजार घेऊन यायचे.
फक्त साठ हजार रुपये.
नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट त्याच्यानंतर आपल्याकडं आलेलं आहे संदीप भाऊ I four, Ashok Leyland दोस्त I four, मोठा मोठा दोस्त.
काय सांगतो,
संदीप भाऊ गाडी दोन हजार बावीसची आहे. गाडीला टायर वगैरे बटन आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. दोन हजार बावीसची गाडी. या गाडीची प्राईस ठेवलेली आपण सव्वा सात लाख रुपये, सात लाख पंचवीस हजार रुपये प्राईस ठेवलेली आहे. परंतु ही गाडी आपण सात लाख रुपये फायनलमध्ये देऊ.
गाडी खुलली का?
ओपन आहे ना गाडी, सात लाख रुपये फायनलमध्ये देऊ. I four I four सात लाख रुपये फायनल देऊ आणि सात लाख रुपये फुल लोन करून देऊ या गाडीवर.
Full loan,
फुल लोन, सात लाख रुपये फुल लोन करून देऊ.
zero down payment.
एम्पावर Zero डाऊन पेमेंटवर ही गाडी देऊ आपण.
जबरदस्त भाऊ,
हीच नाही आपल्याकडे, हीच नाही अजून तीन गाड्या अशा झिरो डाऊन पेमेंटवर.
zero down,
लागलं तर जास्तीत जास्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागतं, फक्त तीस हजार रुपये. दोन हजार बावीसची गाडी फर्स्ट ओनरमध्ये, पेपर नवीन राहणार आहे. गाडीची ऑफर सव्वा सात लाख रुपये, सात लाख रुपये फायनल करून देऊ आणि सात लाख रुपये लोन बी मारून देऊ तुम्हाला Zero down पेमेंटवर.
zero down payment.
त्याच्यानंतर आपल्याकडं अशोक लेलँडचा भर भरपूर असा स्टॉक अवेलेबल आहे, चार बोल्टी पाच बोल्टीमध्ये. हे पहा संदीप भाऊ, दोन हजार तेवीसची तेवीसची गाडी, सील टू सील, काहीच चाललेली नाही गाडी. चारी टायर बटन आहे गाडी, गाडीला चारी टायर बटन आहे. दोन हजार तेवीसची गाडी आहे. गाडीची प्राईस आपण ठेवलेली आहे सहा लाख एक्कावन्न हजार रुपये. सहा लाख एक्कावन्न हजार रुपये प्राईस ठेवलेली आहे. गाडीला पेपर नवीन करून देऊ. सहा लाख एकवीस हजार रुपये फायनलमध्ये देऊ आणि सहा लाख एकवीस हजार सहा लाख एकवीस हजार रुपये लोन बी मारून देऊ या गाडीवर.
किती द्यायचे?
चार बोल्टी झिरो डाऊन पेमेंटमध्ये घेऊन जाई, Zero down पेमेंटमध्ये सात लाख एकवीस हजारमध्ये फायनल देऊ आणि सात लाख रुपये लोन बी मारून देऊ.
Zero down payment. जबरदस्त भाऊ, कंडिशन मध्ये
लागलेच तर जास्तीत जास्त वीस हजार रुपये लागतील किंवा नाही बी लागतील. लोकल जर कस्टमर असला तर शंभर किलोमीटरचा त्याला डाऊन पेमेंट लागणार नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट गाडी अशोक लेलँड दोस्त पाच बोल्टी दोन हजार बावीसची गाडी.
दोन हजार बावीसची गाडी आहे. गाडीची प चारी टायर बटन आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी फक्त एकोणपन्नास हजार किलोमीटर चाललेली आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली आपण सात लाख एकवीस हजार रुपये, परंतु ही गाडी आपण सात लाख रुपये फायनल करून देऊ आणि सहा लाख ऐंशी हजार रुपये लोन बी मारून देऊ.
सहा लाख ऐंशी हजार
सहा लाख ऐंशी हजार रुपये लोन बी मारून देऊ. या गाडीला फक्त आणि फक्त वीस ते पंचवीस हजार रुपये डाउन पेमेंट लागतं.
वीस पंचवीस हजार.
पाच बोल्टी अशोक लेलँड दोस्त प्लस पाच बोल्टी दोन हजार बावीस मॉडल. त्याच्यानंतर अशोक लेलँड दोस्त दोन हजार पंधराची गाडी आहे. गाडीचं काम अजून बाकी आहे संदीप भाऊ, बनलेली नाही, जशी आणली तशी लावलेली आहे. अजून बरंचसं काम बाकी आहे. बॉडीला कलर मारणं आहे, त्याच्यानंतर डिझाईन वगैरे करणं आहे. टायर टायर तर चारी टायर बटन आहे गाडीला, थोडं टचअप टुचअप करणं आहे. गाडी दोन हजार पंधराची आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली आपण तीन लाख पंचवीस हजार रुपये. तीन लाख पंचवीस हजार रुपये प्राईस ठेवलेली आहे. तीन लाख रुपयामध्ये फायनल देऊ आणि तीन लाख रुपये लोन बी याच्यावर मारून देऊ.
तर किती द्यायची?
हिला बी झिरो डाऊन पेमेंटवर आहे ही गाडी, Zero down पेमेंटवर.
Zero down payment.
दोन हजार पंधराची आहे गाडी, पॉवर स्ट्रिंगमध्ये.
खतरनाक भाऊ. नेक्स्ट.
नेक्स्ट आहे Mahindra Max Bolero one point three दोन हजार सतरा अठरा.
काय सांग?
गाडीची प्राईस ठेवलेली आपण सात लाख रु सात लाख रुपये प्राईस ठेवलेली आहे. सहा लाख ऐंशी हजारमध्ये फायनल देऊ आणि साडेसहा ते सहा चाळीस लोन बी मारून देऊ. या गाडीला फक्त पन्नास पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल, फक्त पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार. कधीचं मॉडेल?
दोन हजार सतरा अठरा.
सतरा अठरा.
गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे, चारी टायर बटन आहे गाडीला आणि गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. लोनची फॅसिलिटी बी फुल आहे आपल्याकडं. चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाडी देऊन टाकू. त्याच्यानंतर अशोक लेलँड दोस्त दोस्त प्लस पाच बोल्टीमध्ये, पाच बोल्टीमध्ये गाडी दोन हजार अठरा एकोणीसची गाडी आहे. या गाडीची प्राईस ठेवलेली साडेपाच लाख रुपये, सव्वा पाच लाख रुपयामध्ये फायनल देऊ. आणि ह्या गाडीला आपल्याला फक्त आणि फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
पन्नास हजार. कंडिशन कशी?
छान अशा कंडिशनमध्ये, बॉडी वगैरे चांगली आहे, टायर वगैरे चांगले आहे गाडीला. दोन हजार अठरा एकोणीसची गाडी आहे, दोस्त प्लस पाच बोल्टमध्ये गाडी आहे. या गाडीची प्राईस साडेपाच लाख रुपये, सव्वा पाचमध्ये फायनल करून देऊ आणि हिच्यावर लोन बी करून देऊ. पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी देऊ. त्याच्यानंतर संदीप भाऊ, अशोक लेलँड दोस्त प्लस दोन हजार अठरा मॉडल, गाडीला चारी टायर नवीन शील आहे, शील टायर आहे एकदम.
काय सांगता?
दोन हजार अठराची गाडी आहे. गाडीची प्राईस ठेवलेली आपण पाच लाख रुपये, चार लाख ऐंशी हजारमध्ये फायनल देऊ आणि ह्या गाडीवर साडेचार लाख रुपये बी लोन मारून देऊ पूर्ण.
साडेचार लाख.
साडेचार लाख रुपये फुल लोन मारून देऊ.
झिरो डाऊन
झिरो नाही, वीस ते तीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल याला.
वीस तीस हजार.
चार लाख ऐंशी हजार रुपये फायनल आहे आणि साडेचार लाख रुपये लोन मारून देऊ.
अच्छा भाऊ, आपला ॲड्रेस शेअर करा.
एक नेक्स्ट फक्त एक तेवढी गाडी दाखवून देऊ आपण डीजेवाल्याला किंवा स्वर्गरथवाल्याला. याच्या पहिले बी आपण डिस्क्रिप्शन झालं होतं संदीप भाऊ का आपल्याकडं डी जे किंवा स्वर्गरथसाठी दोन गाड्या अवेलेबल होत्या, त्याच्यातून एक मंडपवाल्याने घेऊन गेली.
हा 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 स्वर्ग. अच्छा.
मंडपवाल्यासाठी बी गाडी आहे ती. गाडी फर्स्ट ओनरमध्ये गाड्या दोन होत्या, एक विकली, एक आहे आपल्याकडे.
महिंद्राची गाडी की
महिंद्रा डी आय बत्तीसशे, दोन टायर बटन, दोन टायर रिमोट गाडीला, बॉडी नाही आहे गाडीला, बॉ बॉडी नाही आहे गाडीला.
बत्तीसशे. ओपन आहे का ही गाडी? बॉडी गिडी नाही?
या गाडीची प्राईस ठेवलेली आपणला तीन लाख पन्नास हजार रुपये. तीन लाख रुपयामध्ये फायनल देऊ आणि जर कॅशमध्ये आलं तर दोन लाख ऐंशी हजारमध्ये कॅशमध्ये देऊन टाकू.
दोन लाख ऐंशी हजार कॅश,
कॅशमध्ये एक एक वर्षाचे पेपर नवीन, पंधरा सोळा मॉडल, दोन हजार पंधरा सोळाची मॉडलची गाडी आहे, बॉडी नाही आहे, विदाऊट बॉडी दोन लाख ऐंशी हजार जर कॅश आला तर अडीच लाख रुपये तुमच्यासाठी फक्त फटफटीच्या व्ह्युअरसाठी, सबस्क्रायबरसाठी, लाईक करण्यावाल्यासाठी फक्त आणि फक्त कॅश पेमेंटमध्ये अडीच लाख रुपयामध्ये देऊन टाकू गाडी.
अडीच लाख डन.
अडीच लाख रुपये डन.
जबरदस्त भाऊ. बोलेरो विक्रीला आहे भाऊ?
बोलेरोचा व्यवहार झालेला आहे, ती सध्या आपल्याकडे ती बी सीटर ठेवत नाही आपण, पण एक आलती ती विकल्या गेली ती.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही फोर व्हीलर वगैरे गाड्या ठेवत नाही, कमर्शियल गाड्या ठेवत.
कमर्शियल, टोटल मिनी कमर्शियल आणि मोठा कमर्शियल दहा टन आपल्याकडं तीन टन ते तेरा टनपर्यंत गाड्या अवेलेबल राहत्या.
अच्छा. अजिम भाऊ, अपकमिंग स्टॉक कोणता राहणार?
अपकमिंग स्टॉक आपल्याकडं आता राहणार आहे Bolero pickup one point three, one point seven आणि वन पॉईंट फाय.
अच्छा.
भरपूर असा स्टॉक राहणार आहे आपल्याकडं.
हॅ हेवी कमर्शियलमध्ये
हॅवी कमर्शियलमध्ये आपल्याकडे अकरा चौदा येणार आहे, त्याच्यानंतर तीस पंधरा येणार आहे. अशोक लेलँड ज्या बारा टन तेरा टनवाल्या गाड्या तीन येणार आहे आपल्याकडे, तीन गाड्या येणार.
तीन गाड्या. जबरदस्त. आणि भाऊ, फोन नंबर काय आपला?
आपला फोन नंबर आहे ए एकोणनव्वद पंच्याहत्तर eight nine seven five nine eight zero two eight six. Sorry, एकदा अजून घ्या, eight nine seven five nine eight zero two eight six.
हो
त्याच्यानंतर दुसरा एक नंबर आहे आमचा चौऱ्याण्णव तेवीस एकोणसत्तर एकोणपन्नास एकतीस. आणि डिस्क्रिप्शनवर बी नंबर भेटन आपला स्क्रीनवर.
ओके, न स्क्रीनवर.
ए एस मोटर्स, वाळूज गरवारे कंपनीच्या बाजूला, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र.
जबरदस्त भाऊ, thank you.